बघा किती भेटलेत बघा, एक साईज असा सगळी. हे ना कुर्ले साफ करूचा काम चालू आहे. कबाचच काढ हे बघा, अशी ठेवच्या कुर्ली बघा. हे वगैरे साफ करून झालेत आणि त्याच्यात आता हे मसाला वगैरे मिक्स करूया. हा बघा आपला मोटरा बांधून झालेला आहे मस्तपैकी व्यवस्थित. तोंडात पाणी सुटलेला. चला आता हेच बसेच खाऊया.
अहो याच्यावर वस्तू ये थांब.
जबरदस्त, आज काय शिल्लक राहणार नाही, डेंगे पण खाणार आहोत आम्ही. गाव वर्सेस मुंबई होता, मुंबई जिंकलेली आहे. काय ठेवला तो बघ, अजून अजून ते पुसवून पुसवून खाता. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रणित सोमले, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात आपण खूप खेकडे पकडले होते आणि त्या खेकड्यांची आहे ना रेसिपी बनवणार आहोत. तर हे बघा इकडे विष्णू आणि मयूर तो बघा आग लावतोय आणि बाकीचे ते बघा खालती आहेत.
आग लागली.
तर आता मस्तपैकी खेकड्यांची रेसिपी बनवूया. तर ही मित्रांनो रेसिपी आहे ना, पहिले बैल वगैरे राखणारे असतात ना ते बनवायचे रानामध्ये आणि तिकडे ती रेसिपी बनवून खायचे खेकडे वगैरे. तर चला आपण याआधी पण तो व्हिडिओ बनवला आहे, परंतु तो दुसऱ्या चॅनलवरती आहे. दुसऱ्या चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, नक्की चेक करा आणि त्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. आता यामध्ये खेकड्यांची रेसिपीचा व्हिडिओ होणार आहे, तर नक्की व्हिडिओ बघा पूर्ण. जर आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोणाला चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा. तर हे बघा घरून आम्ही आहे ना हे बघा मसाला वगैरे आणला, बॅगेत आहे.
उघडी झाली. गेला. अरे काका लाकडा आणि एकाने पडो करूया.
अरे डबो या झालो. हे बघा आपल्या कॅमेऱ्याचा डब्बा पण आहे बघा, मसाल्याने पुरं वाट लागली आहे, कारण डबा ओपन झाला होता, डब्याचं झाकण. हे बघा ह्या झाकण्यात ना हे झाकण ओपन झालं होतं, त्याच्यामुळे ना मसाला बाहेर पडला. आपल्या कॅमेऱ्याच्या याला आता धुवायला पाहिजे आणि आपली बॅग पण धुवायला पाहिजे. अजून तुम्हाला दाखवतो, ह्याच्यात वाटप आहे, खोबरं वगैरे आहे, त्याचं वाटप आहे, घरूनच बनवून आणलेलं. आणि हे बघा आतमध्ये पूर्ण मसाला पडला आहे बघा आतमध्ये बॅगेत. तर चला आता फटाफट आहेत ना, आग तर आपली झाली आहे, पानं वगैरे शोधून आणूया तिकडून. मयुराकडे बघा लाकडाचं काम दिलेला, लाकडा गोळा करता, विष्णू पण ताच करता. हे चला आता बस झाला, पानान खैती आणि बंद लागती बंद
ती चांगली पान पण ती मोठी मोठा पान चांगला.
खायची हिब हिब. हा हे बघा आकडे भरपूर पानात, चांदवडाची पानं आपण वापरणार. लगेच चल आता. हे बघा मुंबईवरनं आलेले आहेत खास व्हाळात खेकड्यांची रेसिपी.
मुंबईवरनं म्हणून फकीराची वाट लावून टाकला.
किती
फकीराची
<laughs> तर व्हाळात आहे ना रेसिपी, काय
मोठा पण या पण मोठा पण एकदम चांगला त्या तांदूळ.
व्हाळात आहे ना रेसिपी बनवून खाऊक जाम मजा येता. काय ऐतीच ऐतीच बाहेरसून लावूक होतील हान तू. आणि आपल्या काय ना ही बघा तांदूळाची पानं काढूची आहेत. ही बघा एवढी पानं काढली आहेत ही बघा. ह्याच्यात मळये मासे आहेत रे.
आता त्या रांगी जायच्या का
पानात ना धुवून घेऊया मस्तपैकी आधी. बघा मस्त धुवून घेतलं आणि याच्यात ना मासे होते. गुरूंनी परत कुर्ली धरून आणला नाही.
ते साफ करा पटापट.
चला कुर्ले साफ करूया ना पटापट. ये चल, कोणतो खुटणारे घेवा कोणतो खुटू.
हा अरे मेला भरपूर आहे.
भरपूर तर भरपूर आहेत रे कुर्ले हो. हे बघा किती भेटलेत बघा, एक साईज असा सगळी.
तू काय भूतू घालत तर ते काढून दे.
एवढे कुर्ले भेटलेत.
तुला काढून दे.
चला आता
पाणी बसव ना
हे बघा इकडे ना कुर्ले साफ करूचा काम चालू आहे. कबाचच काढ हे बघा, अशी ठेवच्या कुर्ली बघा. ठेवून नंतर पाणी लागा, ठेवून दे पाणी.
तुका वा
मग
हो मी आई गेली हो तू
ये ना थांब.
चवर काय बघ हिच्या.
निबो निघे.
ती एका पकडून धर.
आगे मेला टोपला काय ता
टोपला नाही चावली. <laughs> टोपला काय तर म्हणता.
आगे
अडकली.
डेंग मोड हो गया.
सोडू नको मेरा, पकडलं होतस ती.
ती खाली गेली, येते आता वर.
काढून देऊ तुका, काढून देऊ तुका.
अरे हा
धर या काढ, या काढ आणि या काढ. काय मग त्याच्यातलं काढशी ना सर.
तूच काढ. तसो ना, तसो नको, बोच्यासून यांनी भारी सोडता.
जेव्हा किसका नंबर आहे वे गेलस तू करणार का काम करणारस. मी लोहिनी घालवला, कुर्ली घालवला,
<laughs> सवारी पळता.
कुर्ली पळाली, धरलं.
मग
आता एक कुर्ली तुझीच कमी करणार होता आम्ही. हे बघ गुबडान खालेले कुर्ले,
उघड्या हुमणी उघड पण खाता तुमचे जीव म्हणून धर ती.
त्याच गुबड.
हा तरी
हा सोडून घ्या ती. माहिती एवढी कुठलं
खैसू ना.
शोध ते सापडला. कोयती किती बघ.
घरून मसाला आणलेला, मसाला, हळद, मीठ आणि कोकम आहेत.
कोकम
आणि हे बघा हे वाटण आणलेलं घरून, खोबऱ्याचं आणि लसूण वगैरे त्यात सगळं, गरम मसाला वगैरे यात आहे सर्व.
खोबरा लसूण कांदा कांदा वगैरे.
तर आता हे दोघं आहेत ना त्याच्यामध्ये मिक्स करूया मस्तपैकी आणि मोटाळा बनवूया आणि मग ते आग तिकडे टाकले आहे ना त्याच्यामध्ये भाजूया.
पान की मोठा
तर जबरदस्त जबरदस्त लागतं.
मग काय होईल? मग काय होईल?
तर आपल्या आहेत ना खेकडे वगैरे साफ करून झालेत आणि त्याच्यात आता हे मसाला वगैरे मिक्स करूया. टाकू सगळं
तर पाणी मार.
झणझणीत नाही ना होत.
अरे होऊन दे झमझमीचं खावा आमका तिला नको जरा.
ये
दाखव थांब थांब.
जवळ आण जरा.
बुडवून दाखव.
हे खोबऱ्याचे तुकडे टाकते ना पजा गाड्यान खाला नाही का
सगळा.
काढून दिलं होता. काय दत्त्या तर जरा खरा बोल.
तर हा बघा आपला मसाला वगैरे मस्तपैकी लागलाय. आता त्याचा मोटळा वगैरे बांधूया.
हे काढ मेल्या सांग्या.
दाखवू आता.
बस मोठा मोठा.
कोयती आणि धोंडो काय
राहा नको.
ती कोयती ती कोयती
भात
तुका माहिती लावलं होतं.
भरपूर लावला होता. आमका तिथं ह्याची पानं होती ती केळी.
त्याच्याकडे त्याका दी. कोणा तुका कोयती आहे कशा?
हे वेली.
ना वेली ना पटकन.
बस ना.
लांब.
काढलं ती चालती, काढलेली चालती, काढलेली हवी. डुंबरे लावतास ना?
ना.
मग वास आहे डुंबरे. बस ना, बांधू की.
ते माहिती आहे काय?
बघा आता मोटरा हे झाला ना की बांधून घ्यायचं व्यवस्थित मस्तपैकी. ही अजून गुटाळवेली.
वगैरे वय कुठे आहे आधी मानता होते ती.
होय थांब,
अजून टाक पाणी.
मालूम है हमको. किधर से आता है तू?
गुरु एक पहिल्यांदाच खाणार आहे, पण पहिल्यांदाच, मयूर पण पहिल्यांदाच,
आता अशी बांधू ना.
पण आम्ही तेव्हा करायचे या
रजत पण पहिल्यांदाच. लपता गडी, लपता गडी
गब्बसते आहे गज लागता
काय कोणाक रजताक?
पाहिजे.
मेरा समोरचो काय मिळतो
अरे तोच हा, फक्त फिरवूचा आपण.
समोरच म्हणता काय?
बास बादी बंद. तर हा बघा आपला मोटरा बांधून झालेला आहे मस्तपैकी व्यवस्थित.
मग आमचं मोठं बांधून झालो.
चला आता आगीत ठेवूया. हे बघा लाकडा लाकडा टाक मयूर, लाकडा टाक,
किती ही पण आम्ही माडात घ्यावे ते घेऊन नको करू, पाणी नको टाकू.
लाकडा टाक, चल लाकडा टाक, चल चल फकीर.
मार फेकून इकडे.
खूप पण
तर यानी ह्या केला, या केला, या समजला तुका? समजला तुका? नाही नाही झालं तर ऑफलाईन सेव्ह करा. पण सेव्ह करा आणि त्याच्या बिटर लावा आमका बघून. आम्ही साधा नाही केला. नको, त्याच्यातच टाकून खाऊया. कुरकुरीत मग वर टाकू, तिखट नाही झालं आपल्याला. मी मोड्यात मग पण तू टोकाई धरू. आणि तो कोकमा काचाच वाटता नाही आणि द्या कोकम घ्या. कोकम काय टोपली काय सातक कोकमा होती. हो नाही, मी दोन घेतली. दोन घेतली. ह्याच्यात काय सिद्धू अर्धा.
तू नाही ना ब्लॉग बिग बनवित माझ्या पोटावर पायांचीला
सकाळी फोटो काढायचा म्हणजे आमचे
पैसे
गाडी घेतल्यावर बघ ब्लॉग गोप्रो घेणार.
एकदम एकदम मी काढतोय थांब. भन्नाट करून टाक.
तिथे.
मसाला बिसाला का? हा हो, तर वाटत नाही.
बॉक्स बघा काय झालं, तो मसाला तो धुवूच लागणार, बॅग पण धुवूची लागणार आता.
एक मिनिट, चांगला झाला.
ह्याका काय खूळ लागला काय समजत नाही, तो मसालो का असो
भारीच लागतं. बोला का?
भारी आहे बघू.
मस्त आपलं खाऊ मेल्या.
मॅगी मसाला कोणा तो बघ.
ते काय
अप्पा मसालोच खाता.
होय, अजून काय करतो?
भाजला असा की
कोकमा असती ना, असाच भारी. जरा चांगलं शिजवून ते.
तू माहितच रे हिरो असतो, सारखं कॅमेरा काढून बघित राहता.
होय,
बघा.
तो काला
वहिनी का म्हटलं
मासे मोठे त्याच्यात, ए मासे मोठे त्याच्यात.
काय मसाला पोळं हो खाल्लं नाही ते काय पावडर कोण टाकला, पावडर टाकून मारू नको रे यार.
आपला लोकेशन बघा, मस्त भन्नाट लोकेशन आहे आपला.
आणि इकडे आमचा सीता खाना
आणि खेकडे शिजतात तिकडे पानामध्ये. ते दोघ जण तिकडे अजून कुर्ले धरतात. काय भेटले काय रे?
आणला किती पहिले आता
एक आणला आणि ती काय करणार ती का आता?
हे सोड ना जीवनदान
तो रजत व खै लांब हा तरी पण लपता. मी कधी खाल्ले नाही तसे करते बघ. कुर्ली धरला नाही, चुलीत भाजला नाही अशी, पण ते बघ काय खतरनाक.
काय टेस्ट आ. मग संपला
जरासा दे बघू,
होय काय नको एका कुठे आता इकडे
संपला.
जरासा हा की
मी आहे
आज अशीच भारी लागता.
चुलीत भाजून खातात कुर्ले ते बघा.
तुझीच बाजूला बाहेर लागतं आम्हाला.
आणि या मसाल्यात डसवून खतरून ना ते रसविस
खतरूड. आता पाणी पितो.
ए ह्यो दोन्ही परतून बघ विष्णू.
बनवण्यापेक्षा ता या भारी.
काय बी सांगशी
एखादी रे
जरासा दे माका, जरासा दे रे,
झोप पेंदो आणि मी
जरासा दे, एकदम कोचून दे जरासा.
होय दत्ता, हे दत्ता ती दोन्ही परत दोन
तर मयूर म्हणता म्हणून बघूया टेस्ट करू ना.
याला भारी लागतं मसाला टाकून बघ.
तेच म्हणजे मसाला लावणार मसाला बी जरासो
तर मसालोच लावू.
आधी लावून देते. नको खाशी सुद्धा
विश्वास नाही.
धोकेबाज लोक होते.
काय नाही, काय बरोबर नाही, उगाच चालत नाही मित्रांनो, एकदम जबरदस्त लागता.
तुमका वेगळा भेटला.
चुलीत कुर्ली भाजून भारीच लागता.
भारी लागतं म्हणजे
ही चला भाजला असात.
भाजला असत मेला भरपूर.
तो काय करता शी यार टाकून
मला घरी एवढं रसो बनवलेला तो खायत नाही आम्ही. ह्या बघ एका जोमता
माका दे मी खातो
ही
घेऊन जा संध्याकाळी.
काट्यांचा
मजा वेगळी हा.
आता दी. मी आता घरी जाऊन जेवणार आहे.
काट्यांचा गट्टू काढू बाहेर.
तो ती बघ ती काठी घे.
मी जेवलोय ना.
ती मजाच वेगळी असता ही.
डब्यात
काठी आण काठी.
असे रानामध्ये असं काही काही असू दे, कुर्लेच नाही काही असू दे, रानामधला जेवण वगैरे असताना एक
हा पाहिजे डब्यात रसू हा काढू. हा हा
आमच्या माझ्या 5 दिवस पडलेले.
नंबर असता जेवण.
काय वडिलांचा सरबतचा
बाहेर नाही नाही ना.
इथं काय बाहेर इला सगळा
तिकडला भारीला
काय
पाना जरा लावू खय होती आणखी.
करूचा हा गुड्यासारखा की.
वा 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 वा, वास येऊ लागलो.
केवढो मोठरो आणि केवढे गडी खाणार ते बघ.
आणि ते मोठ्या पानावर परत
घे घे पानार घे, पानार घे, पानार घे, घे त्याचा घे.
याची टेस्ट भारी आहे.
ह्यो ह्योचा काय चालला आता हो?
तू ह्यो आहे जाऊ ना.
ही काढ, ह्या काढ.
मी काढीन तू फकीर बघून.
खोबरा आता मेरा खायला.
वा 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 वा, चला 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 चला.
तर मी जाते घरी.
काय घरी चाल, तेच घेऊन पळ आता.
या बघ
खोबरा मेला माका भेटला मला.
तोंडाक पाणी सुटलेला. चला आता हेच बसेच खाऊया.
अहो याच्यावर वस्तू ये थांब.
हय बसतोय हा.
ए बाबा तुझी काठी माका भेटत नाही बॅटरी.
ह्यो काय करता युट्यूबवर बघ.
मग
हम्म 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 हम्म.
हे नाही भेटत अरे.
खोबरा आता
अरे चल बाजूक घे काहीतरी.
ह्याच्यात तर टाक.
ह्याच्यावर टाकतो घाण काढूया पाठी.
मी येऊ खान
वा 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 वा, वास बघ काय येता तो. फोडणीक सुद्धा एवढं वास येत नाही.
गाण काढू की
काय
मसाला टाकू याच्यावर असो.
नको.
नको,
नको मसालो नको, तू आप
हा भारी झाला तर जा घरी, झाला तर जा घरी.
खोबरा मेला भारी झाला रे.
झाला तर
तुझा काम झालेला.
या बघ, या लागला काळा.
माझ्या वांगडा पैज
तू थांब, काळा काळा.
नाही मी नाही बघ.
लावा, पैज लावा माझ्या वांगडा.
हा कसला एकट्यानं खातो,
जास्त कोण खाता तू?
पैसे बिसे लावचे नाही.
हळूहळू खावा रे.
पुरा व्हायला लागता.
बघूया, खाऊन बघूया आधी.
नाक करा.
विष्णूचं 4 झालो.
हो मी एक नाही अजून खाल्लं,
जबरदस्त. आज काय शिल्लक राहणार नाही, डेंगे पण खाणार आहोत आम्ही.
पण तुम्ही बनवलासपेक्षा भारी झाला.
मोठे कुर्ले नाही लागले तसे एवढे बारीक.
तुकलेला चोतो पण थुकोचो नाही.
खतरनाक.
हो काही टाकूचा नाही, डेंगरी पण नाही टाकू, चोतो पण नाही टाकू.
पेंदू काय मेला?
तुका नको
पेंदू देवा ये
काळीजा
कोकामचा
काळीज काळीज.
हो मी पेन हो.
अरे वा, हे बघा
डेंगू.
अरे काय नाही थुकवत नको का,
मस्तच लागता रे. हा हा हा.
गरम करा आपला तरी.
हा गुळ्यांचा आता वडिलांचा वा.
रजत कसा एक नंबर ना. रजताक आवडला म्हणजे बाकी सगळ्यांका आवडला. <laughs>
भारी झालं.
मेहनत का फल,
अजून मिळते तर भारीच झालं.
मेहनत का फल.
पण मोठ्यांपेक्षा बारके भारी लागतात. एकदम कुरुम कुरुम. चला आता मी पण खाऊक लागतंय, नंतर व्हिडिओ करते, नाही तर
परत जाऊया, परत जाऊया, मला भारीच झाला पाहिजे.
तकडे जाऊया खय चौकराच्या तर 4-5 वाळी आहेत ना.
हां
यांका गोड लागलेला. तर आता मी पण खाऊक सुरुवात करते, नाही तर हे काय ठेवूचे नाही.
मी करतो
तसं नाही काय.
आपली बॅटरी बदली सर.
हलवांचं मार मेला हा करू.
हे बघा, यांनी कायच ठेवला नाही बघा, सपवला नाही सगळा.
तुका हवा तर ये, नाही तर हो. तू झाला, तू दोन दोन खाल्ला आता बाजू.
ह्यो दोन दोन खाता, दोन दोन एकदम खाता.
दोन दोन एकदम खाता.
आम्ही आपले माणूस किती एक एक खाता.
मी मुंबईत भेटणार हा.
गद्दारी कर
जा तकडे
ओमकारा वांगडा जा.
ओमकार आणता काय तू पकडून
ते मेले असल्या काळू ते धोंडे ह्या पण खातात
काय
अंडा बिंडा.
ना खावा काय तुम्ही.
खायच नाही रे. तूच खात, बाकी चानच नको.
झाला.
नाही झाला नाही यार. थंडीवर ठेवला होतास की
पेंदे रवलेत नाही, गरीब कुर्ले होते रे ह्यो केवढे हो म्हणून सांगायचं बारके बारके धरूया.
एक नंबर.
असा होत तर कोणाला माहिती होता, <laughs> सोडला होत नसता.
मग सांगतोय का आम्ही तुमका?
बारक्यांचाच मस्त होता.
पण परत एकदा जाऊया,
एकदा
नात कुळा नात कुळा.
परत एकदा जाऊया, परत एकदा.
चटणी पण राहूची ना, चटणी पण राहूची ना. बेळातलं भारी म्हणू.
गाव वर्सेस मुंबई होता, मुंबई जिंकलेली आहे. काय ठेवला तो बघ, अजून अजून ते पुसवून पुसवून खाता. मयूर गीत हा बघ, हा आता अजून त्याच्यात थोडासा
तो जरा
पुसून पुसून खाता.
ते बघा काय नाही त्याच्यात रावलेला.
चड्डी खोल रहा है अभी.
तर मित्रांनो रेसिपी एक नंबर झाली होती. आणि आपला अजून एक चॅनल आहे, त्या चॅनलची लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिली आहे, नक्की चेक करा. आणि इथे तुम्हाला शो पण होत असेल. ती बघा सगळी आपण आग वगैरे होती ना ती इजवलेली आहे गुरून. आणि आता बॅग वगैरे घेऊया आणि घरी जाऊया आता. चला कचरो वगैरे बघा आम्ही काय केलेलं नव्हतं, कारण प्लॅस्टिक वगैरे काय घेऊन येलेलं नव्हतं.
प्लॅन थोडा प्लॅन
माचीस टाकली ना
घेतलं ना.
टाकी.
हायता गिरे. चला तर कसा झाला होता, एक
मस्त.
परत एकदा
नंबर.
एक नंबर.
येऊकच जाऊ पण या काय तर आहे भारी.
त्यांका चव लागलेली आहे यांका आता.
परत एकदा मुंबईतून यायला पाहिजे.
तवसर कुर्ले रवत नाही होत हे आता चांगले आता यांका चव लागली आहे त्याच्यामुळं हे आता येत राहणार सारखे. तर चला मित्रांनो, आजचा अनुभव वेगळाच होता, एक जबरदस्त आपण पारंपरिक एक रेसिपी बघितली.
आपण टाक बॅगेत.
तर आता व्हिडिओ इकडे एंड करूया. जर व्हिडिओ आवडली असेल नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोणाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.